चला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आपण एक वेगळी रेसिपी पण बघणार आहोत. पण आंघोळ झाल्यानंतर पहिली जी सुरुवात असते दिवसाची ती माझी असते स्वामींच्या दर्शनाने. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज सचिदानंद परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेय गुरु तुम्हीच ना वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला सकाळी सकाळी उठून पहिल्यांदा स्वामींचं दर्शन घ्यायचं, मग आंघोळ झाल्यानंतर थोडंसं स्वामींना डोकं टेकायचं आणि मग दिवसाची सुरुवात करायची. हे माझा रोजचा ठरलेला नियम आहे, कारण यांचं सुरक्षा कवच हे आपल्या भोवती असतं. ही अशी माझी श्रद्धाने मला प्रचिती आलेली आहे. चला आता आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. चांगलीच थंडी पडली आहे आणि जरा उन्हात आले मी उभी राहायला. इतक्या वेळ थोड्या उन्हात थांबले, केस कारण न्हायलेले आहेत, म्हटलं थोड्या उन्हात थांबावं, गारठल्यासारखं होतं सकाळी म्हणून. आणि चला आज मी एक वेगळी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कुठली आहे ते पण तुम्हाला दाखवते. चला चला आता थंडी पडत चाललेली आहे आणि आपल्याला थंडीमध्ये चहा घ्यायची खूप हुक्की येते. कधी आल्याचा चहा, कधी गवती चहा घालून, कधी मसाला घालून, कधी सुंठेचा, असा वेगवेगळा चहा आपण घेतो. अमृततुल्य चहा सगळ्यांनीच ऐकला आहे. अमृततुल्य चहाचा मसाला कसा करायचा ते तुमच्याबरोबर शेअर करते आणि त्याच्यासाठी लागणारं जे काही साहित्य आहे ते सांगते. हे बघा, सुंठ घेतली मी, अंदाजाने घेतली, 200 ग्रॅमपेक्षा कमी सुंठ आहे. दालचिनीचा तुकडा, दालचिनी खूप जास्त घ्यायची नाही कारण जास्त स्ट्रॉंग होतं. थोडीसे एक अर्धा चमचा मिरे, एक चमचा लवंगा, साधारण 3 ते 4 चमचे वेलदोडे, जायफळ, यातलं अर्धच जायफळ मी घेणार आहे. आणि आता मिक्सरमध्ये डायरेक्ट हे सुंठ हे होत नाही, बारीक होत नाही, खडखड आवाज येतो, मिक्सरवर प्रेशर येतं आणि हे बंद पडतं. तर त्याची पण एक टीप तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे जे आहे हा सुंठ जे आहे ती आपण याच्यामध्ये थोडीशी फक्त अशी फोडून घेऊया. ही जी सुंठ आहे याच्यामध्ये थंडीमुळे काय होतं, पटकन फुटली जात नाही. थोडीशी जी सुंठ आहे ही जास्त याचे तुकडे आपण याच्यामध्ये जरा ठेचून घेऊया, म्हणजे मिक्सरमध्ये पटकन बारीक होईल. थोडीशी अशी मोडेल इतपत ठेचून घ्यायची सुंठ. जायफळ यातलं अर्धच घेणार आहोत आपण, जायफळ अर्ध.
अर्ध जायफळ मी काढून घेतलं, अर्धच जायफळ मी घेतलेलं आहे. जायफळाचा सुद्धा सुगंध इतका छान येतो, वा. चला, हे जायफळ मी अर्धच घेतलंय. हे बघा, खराब आहे का ग? नाही नाही, चांगलं आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी. हे जायफळ घेतले अर्ध. आणि आता हे जे सगळं आपण जे काही घेतलेलं आहे हे मिक्सरमधून काढून घेऊया. चला, हे बघा, हे जे सगळं आपण साहित्य आहे हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अगदी सोपी आहे चहाच्या मसाल्याची रेसिपी, एकदम छान होतो. हे सगळं मिक्सरमधनं आपण आता फिरवून घेऊया आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा, आता ह्या मिक्सरमध्ये हा मसाला मी फिरवून घेतला आणि असा सुंदर असा चहाचा मसाला आपला तयार आहे. खूप मस्त झालाय. आणि तो आता एखाद्या डब्यामध्ये काढून घेऊया. हा अमूलचा चोकोमनीचा चॉकलेटचा डबा होता माझ्याकडे. छान स्वच्छ कोरड्या डब्यामध्ये हा मसाला काढून घेऊया. हे बघा, पूर्ण थंडीचं काम झालं आता. पूर्ण थंडी संपेपर्यंत थोडा थोडा वापरला तरी सुद्धा पुरेल. हे बघा, अशा पद्धतीने चहाचा मसाला मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. अगदी छोटीशी रेसिपी आहे पण सगळ्यात उपयुक्त आहे. हे बघा, मस्त चहाचा मसाला तयार. तुम्ही पण नक्की करून बघा, एकदम सोपी रेसिपी आहे. आज मी तुमच्याबरोबर चहाचा मसाला कसा करायचा ही रेसिपी शेअर केली. आणि आजची महत्त्वाची टीप, आपण जेव्हा मिक्सरमधून खोबऱ्याचे तुकडे किंवा सुंठेची खांडकं जेव्हा काढतो किंवा हळकुंड जे असतं ती काढतो तेव्हा मिक्सरवर प्रेशर येतं आणि मिक्सर आपोआप बंद पडतं. तर अशा वेळी काय करायचं हे पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. चला, हे बघा, हे माझं महाराजा कंपनीचं मिक्सर आहे. मी पण माझ्या पण मिक्सरमध्ये जर समजा मी कधी खोबऱ्याचे तुकडे किंवा सुंठ किंवा हळकुंड असं जर काही काढलं तर ते मिक्सर आपोआप बंद पडतं, कारण त्याच्या मोटरवर प्रेशर येतं. तर त्याच्या वेळेस काय करायचं, असं बंद पडल्यानंतर मेन बटन बंद करायचं, मिक्सरची पिन बाजूला काढायची आणि या मिक्सरच्या खाली हे असं लाल बटन आहे बघा, तर हे लाल बटन हे प्रेस होतं आतमध्ये जेव्हा मिक्सरवर प्रेशर येतं तेव्हा. तर हे बटन तुम्ही दाबून फक्त बाहेर काढायचं की तुमचं मिक्सरवरचं प्रेशर कमी होऊन मिक्सर परत चालू होतो. जेव्हा चालू होतं म्हणजे जेव्हा तुम्ही जर काही मिक्सरमधून खोबऱ्याचे तुकडे किंवा असं काही जाडसर काढलं किंवा ते खडखड वाजतं आणि एकदम मिक्सर बंद पडतं तेव्हा हे जे लाल बटन असतं हे फक्त आत प्रेस करून असं बाहेर काढायचं की तुमचं मिक्सर जे खाली असतं हे बघा दिसतंय बारीक, हे फक्त बाहेर काढायचं आणि मग तुमचं मिक्सर आपलं पूर्ववत चालू होतं.
हे बघा, आता पण मी जेव्हा सुंठ याच्यामधून बारीक काढली तेव्हा मिक्सरवरती प्रेशर येतं आणि ते बटन जे आहे ते प्रेस होतं आणि ते आपल्याला बाहेर काढायचं असतं. म्हणजे आपलं मिक्सर परत पूर्ववत चालू होतं. ही एक छोटीशी टीप लक्षात ठेवा. आणि हा आहे आपला चहाचा मसाला. सगळेजण या, मस्तपैकी आपण चहा एन्जॉय करूया. चला, अमृततुल्य चहाचा मसाला कसा करायचा ते तुमच्याबरोबर शेअर केलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया उद्याला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.